हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या RM ब्लॉग्समध्ये. आणि मी आज खूप सुंदर अशा छान अशा park मध्ये आलेले आहे. जो park आहे पुण्यामध्येच आहे ॲक्च्युली आणि सिटीच्या बाहेर आहे तसं म्हणायला गेलं तर. सिंहगड रोडला आहे, वडगाव इथे. आणि park खूप सुंदर आहे, खूप जुना आहे ॲक्च्युली हा park. आणि पुणे महानगरपालिकेनेच ह्याची स्थापना केलेली आहे parkची. बऱ्याच वर्षापूर्वीचा आहे, पण मेंटेन आहे, खूप भरपूर स्वच्छता आहे. तर आपण आज ह्या parkमध्ये व्हिजिट करतोय. मला इथे बनीचा फ्रेंड भेटलाय, बनीचा फ्रेंड. पण आमच्याकडे खायला काहीच नाही त्याला द्यायला. चल रे चल, आपल्याला पुढे शूट करायला जायचंय. चला चल, चला चला चल, शूट करायला जायचंय आपल्याला. तर फ्रेंड्स, आपल्याला तिकडे जायचंय अजून एवढं लांब एवढं. आणि आजचं वातावरण खूप एक नंबर आहे पावसाळी. आणि आपला ब्लॉग पावसाळ्यात येणार नाही असं होणार नाही. तेव्हा माझे ब्लॉग आता सुरू होत आहेत, परत शूट सुरू झालेलं आहे, प्रॉपर शूट, जे की बराच ब्रेक घेतला होता मध्ये मी. तर आता येस. आणि ही मस्त अशी झाडं, वा. त्याच्याच मागे हा मोठा वॉकचा छान ट्रॅक आहे, खूप मस्त आहे. जिथे की लोक ॲक्च्युली मी तिथे विचारलं आता, बाहेर गार्ड आहेत त्यांना, सकाळी खूप गर्दी असते या parkमध्ये. एक्सरसाइजसाठी लोक भरपूर येत असतात इकडे. आणि वातावरण बघा कसलं भारी दिसतंय, एक नंबर. पावसाची शक्यता आज खूप आहे ॲक्च्युली, पण मध्येच ऊन पडतंय आणि मध्येच असा पाऊस येतोय, त्यामुळे छान वाटतंय. पण येऊ शकतो पाऊस, जास्त ऊन नाहीये त्यामुळे आपल्या आता. हां, तर मगाशी मी बोलल्याप्रमाणे आपल्या आता ब्लॉग येत राहणार आहेत पावसाचे, पावसाळ्यातले चांगले चांगले छान छान शूटवाले ब्लॉग्स लवकरच येतील. ह्याच्यानंतर आता ह्या ब्लॉग नंतर सुरुवात तर झालेली आहे आपली ब्लॉगला आणि शूटला सुद्धा. तर आज मी ह्या parkमध्ये ॲक्च्युली व्हिजिट केलं आहे की तुम्हालाही समजावं की खूप जवळ आहे पुण्यामध्ये.
तर फ्रेंड्स, मी मस्त अशी आता गार्डनमध्ये बसलेली आहे इथे येऊन आणि छान वाटतंय. थोडंसं पाणी वगैरे घेते आणि मस्त असं गाणी बिणी म्हणण्याची आता हे आले, <laughs> कारण वातावरण खूप छान झालेलं आहे. गार्डन खूप मोठं आहे फिरण्यासारखं, भरपूर एकरमध्ये हे छान वसवलेलं आहे आणि बसवलेलं आहे मस्त असं छान. इकडे पलीकडेच मार्केट आहे लगेच बाहेर गार्डनच्या, पण सिक्युरिटी बाहेर असल्यामुळे सेफ प्लेस आहे. येऊ शकतो, लहान मुलांना सुद्धा घेऊन येऊ शकतो, फॅमिली आणि बाकीचे मेंबर सुद्धा येऊ शकतात सगळे इकडे. फक्त गार्ड आहे बाहेर आणि पुणे महानगरपालिकेचं असल्यामुळे सेफ आहे. गार्डन म्हटलं की शांतता भरपूर आहे, भरपूर शांत प्लेस आहे, एकदम छान. तर आता मी पाणी घेते फ्रेंड्स, कारण मला खूप तहान लागलेली आहे आता, कारण मध्येच ऊन येते, आता ऊन आलेलं आहे. आणि मस्त आता मी पाणी पिल्यानंतर एक 15-20 मिनिटं लॉनवरती छान चालणार आहे. बहुतेक हे वातावरण झाल्यामुळे लोक फटाफट घरी निघालेले आहेत, त्यामुळे मलाही निघावं लागणार आहे. तर फ्रेंड्स, हा तर ब्लॉग चांगला झालेलाच आहे, तुम्हाला आवडणार आहे आणि आपले ब्लॉग येत राहणार आहेत, तर नक्की बघा. पुढचेही ब्लॉग छान असणार आहेत, एकदम नवीन नवीन आणि छान छान न बघितलेल्या पुण्यातल्या प्लेसेस असणार आहेत. तर नक्की व्हिजिट करा याही प्लेसवरती आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा. Bye bye.